नमस्कार मित्रांनो, राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. सर्वच राजकीय पक्ष तयारीत व्यस्त आहे. अशातच आता जळगावमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसला आहे. शरद पवारांचे निष्ठावंत शिलेदार म्हणून ओळख असलेले अरुण गुजराती हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. आजच त्यांचा पक्षप्रवेश होणार असल्याचंही समोर आलं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान अरुण गुजराती हे काँग्रेसपासून शरद पवारांसोबत आहेत. ते आज महिला विकास महामंडळाच्या कार्यक्रमात संध्याकाळी 5 वाजता अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहे. आता ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सामील होणार आहेत. हा शरद पवार यांच्यासाठी मोठा धक्का आहे. एवढंच नाही तर अरुण गुजराती यांना राजकारणाचा मोठा अनुभव आहे. त्यांनी राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, माजी मंत्री म्हणून काम केलेलं आहे. तसेच ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चोपडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते. आता त्यांनी शरद पवारांची साथ सोडण्याचा निर्णय घेतला आहे. हा शरद पवारांना मोठा धक्का आहे. गुजराती यांनी साथ सोडल्यामुळे जळगावमध्ये शरद पवार यांच्या पक्षाचा पराभव कमी होणार, प्रभाव कमी होणार, तर अजितदादांच्या पक्षाची ताकद वाढणार असे बोलले जात आहे. मात्र त्यांच्या पक्षप्रवेशानंतर शरद पवार गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.